जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 11 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे आणि आवक कमी झाली त्याच्यामुळे बाजारभाव देखील म्हणावे असे नाहीत. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. मी इथं वळतीवरून आलो.
काय भाव मागतात आज?
आज टमाटर आहे 300 साऊ आहे 350पर्यंत.
350पर्यंत.
हां, आणि मेघदूत 200पर्यंत आहे.
मेघदूत, आर्यमान
चांगले चांगले. आर्यमान 175 पर्यंत.
108,
108 आहे 175 पर्यंत.
175 दरम्यान.
हां.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 11 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोची आवक कमी झाली आणि बाजारभाव देखील कमी झालेले पाहायला मिळतात. बाजारभाव साधारण चांगल्या व्हरायटीला बाजारभाव म्हणजे साऊ व्हरायटीला बाजारभाव 350-400 रुपयाचा आहे. आपल्यासोबत तीन व्यापारी एकत्र आहे, जरा तिघांशी पण चर्चा करूया. सुरुवात करू घोलप साहेबांपासून. घोलप साहेब, काय परिस्थिती आज 11 ऑक्टोबर?
हायब्रिडचे माल आहे 200 पासून 250 आणि देशीचे माल आहे 300 350 रुपये.
काय बाजार वाढण्याची शक्यता?
चांगले माल आहे, चांगलेच बाजार आहे.
आज आवक घटलेली आहे,
नाव घडले काल थोडी जास्त मंदी असल्यामुळे लांबचे शेतकरी आले नाहीत आज.
काय बाजार वाढतील?
बाजार आहे असे राहतील.
आहे अशी. साहेब, काय आंबेगावची परिस्थिती?
पुढे विक्रीच नाही तर काय आंबेगावचं काय
अच्छा, पुढे विक्री नाही, पुढे गिरायक नाही. शेतकऱ्याच्या टोमॅटोला सध्या मिळत असलेला बाजारभाव आणि टोमॅटोच्या बागा देखील उलगत आलेल्या आहेत, त्यामुळे बाजारभाव देखील कमी आहे, शेतकरी अडचणीमध्ये आहे. आता तसा हा एक नंबरचा माल आहे. अशी तुमची टोमॅटो तुम्ही घ्यायला आले, तुमच्यावर टोमॅटो कुठून आले तुम्ही? ओतूर. काय भाव मागतायत?
200.
200 रुपये. कितवा तोडा आहे?
पहिला.
पहिलाच तोडा आहे. किती खर्च आला हो एकरी?
1.5 लाख रुपये.
लागवड किती?
2 एकर.
व्हरायटी?
108.
108. काय मार्केटला काय सूचना?
मार्केटला काही सूचना नाही, व्यापाऱ्यांचे थोडे अडचणी.
अशी व्यापाऱ्यांची अडचण आहे.
तिथं घेतात एक भाव, तिथं गेल्यावर 5-50 रुपये कमी करतात.
अच्छा, तिथे गेलो कमी करतात, पण आता होणार नाही, आज जरा आवक कमी आहे.
जिथं बाजार पडले का तिकडे खळखळ करतात,
अच्छा, तिकडे खळखळ करतात.
इकडे बाजार चढले का.
व्यापारी बांधवांनी खळखळ कमी करू नये. आपल्यासोबत बऱ्याच दिवसानंतर जयसिंग घोगरे आज टोमॅटो मार्केटमध्ये आहेत. घोगरे शेठ, काय परिस्थिती टोमॅटो मार्केटची आज?
अहो काय पार शेतकऱ्यांचं पार चुराडा झालाय.
बाजारभाव नाही.
एवढे चांगले माल अजून सुद्धा बाजार नाही.
आपले किती टोमॅटो आहेत?
आज 75 कॅरेट आहे.
काय भाव मागतात आज?
308 रुपयांनी दिले.
हो मुन्ना शेठ, काय म्हणतात शेतकरी?
जरा सांगा ना त्यांना, ते म्हणतात बाजार खूप डाऊन झाले.
बाजार पुढं विक्री थंड आहे, म्हणजे पुढील मार्केटाला म्हणजे मालाची मागणी कमी आणि सर्व आता समजा महाराष्ट्रात माल चालू आहे, MP मध्ये थोडं लोकल सुरुवात झालेली आहे आणि छत्तीसगडला पण थोडी थोडी लोकल मालाची आवक चालू झाली, त्याच्यामुळे बाजारभाव थोडे कमी झालेले आहे. आणि बँगलोरचा जो एरिया आहे म्हणजे कर्नाटक आणि आंध्र प्रदेश, तिथं पण थोडी मालाची आवक थोडी वाढलेली आहे आता सध्या, त्यामुळे पुढं मालाची मागणी कमी झालेली आहे थोडी.
जयसिंगराव, तर ऐकलं तुम्ही, आता काय म्हणजे
परिस्थिती सुधारायला इथं माल नाही जास्त ना, शेतकऱ्यांचे पैसे झाले पाहिजे व्यापाऱ्यांचे.
मालाची पण आवक कमी आहे आणि बरोबर आहे. आता पुढे जर गिऱ्हाईक नसेल तर काय करायचं?
काय आता त्याला इलाज नाही.
आपली किती लागवड आहे?
1.5 एकर आहे,
किती एकरी खर्च येतो?
एकरी 1.25 लाख.
1.25 लाख रुपये. आपली व्हरायटी कुठली?
अरे म्हणून
नवीन काही लागवड वगैरे?
नाही, नवीन नाही, आता चालू.
नवीन लागवड नाही. आपल्यासोबत जरा आप्पा आहे, जरा आप्पांशी गप्पा मारूया.
नमस्कार.
आप्पा नमस्कार. आज 11 ऑक्टोबर 2025, काय टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटोला आज थोडी आवक कमी असल्यामुळे 200, 250, 300 पर्यंत गेलेली माल.
साधारण किती आवक असेल आज?
आवक नाही सांगता येत सर, कारण आम्ही यायचे 6 वाजताच काय माल खपवतो ते तिथं.
असं सांगता येणार नाही. बाजार वाढतील की नाही?
बाजार काय असे चालतील 3-4, 3-4, 200 ते 300, 400.
200 ते 300. जरा आता पुढे जरा थोडीशी गर्दी झालेली, माल बहुतेक एक नंबर असेल. पाहूया काय भाव या ठिकाणी घेत आहेत.
आपल्याला त्या 17, 16 आणि 5 21.
मुन्ना शेठ, काय भाव घेतले?
नाही, 270.
अरे चिठ्ठी काय परत देतं काय?
नाही, 270.
त्या 16 आणि 5
कुठली व्हरायटी आहे?
2048.
ठेवा, बाकी गणेश करीन काय आहे ते.
2048. माल एक नंबरचा आहे. बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्याची खूप नाराजी पाहायला मिळते. असा एक नंबर सोन्यासारखा माल जर असेल आणि मातीमोल दराने जर विकावा लागत असेल तर शेतकऱ्यांनी काय करायचं हो?
मेरे को कम देगा तो भी चलेगा, मेरे को हाँ, मेरे को 13 दे, 13 और 4 गोल्टी मैं लूंगा.
जगाचा पोशिंदा, व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या.
काय यार की
आता बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी खूप नाराजी आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. वताड.
बोतर्डे.
हा, साऊ.
कुठली व्हरायटी घेऊन आले? साऊ. काय भाव मागतायत?
माऊलीला 450 रुपये दिला.
450 मागितले, दिला.
दिला.
कुठली व्हरायटी?
साऊ साऊ.
साऊ.
आतमध्ये तिकडे तिकडे आतमध्ये आतमध्ये.
किती टोमॅटो आहे सगळी?
दाखवू काय?
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय सूचना नाही.
काय सूचना नाही. चला, नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये. अच्छा, संचालक आहेत त्यांचे काय?
हा,
कोण संचालक आहे?
जनार्दन.
अच्छा, मरवळ साहेबांची टोमॅटो.
हा,
चला मग चांगल्या भावाने गेली म्हणायचं.
चांगल्या भावाने गेली.
बरं बरं.
मार्केट अजून सुधारलं पाहिजे थोडं, कारण खर्च इतका जास्त आहे की मार्केट जरा जास्त, म्हणजे 2.5 रुपयाच्या आतमध्ये जर टमाटा आला तर मग हाही त्या झाडाचा बी खर्च निघत नाही, अशी परिस्थिती आहे आज.
मार्केट सुधारलं पाहिजे, बाजारभाव वाढले पाहिजे.
बाजारभाव वाढले पाहिजे शेतकरी जगत.
बरोबर, सूचना योग्य आहे.
दिवाळी गोड झाली.
दिवाळी लोकांची गोड झाली पाहिजे. व्यापाऱ्यांशी आपण जरा बोलूया. साहेब नमस्कार हो. शेतकरी म्हणतायत दिवाळी गोड झाली पाहिजे, बाजारभाव पडले.
काय बाजार उलटे वाढले पाहिजे साहेब. काय होतं, बाजार वाढले का शेतकरी शेतकरी चांगले खर्च करतात, मग जरा क्वालिटी पण राहत.
वाढलेच पाहिजे ना.
आणि बाजार नसल्यावर मग स्प्रे वगैरे घेते नाही, क्वालिटी राहत.
काय परिस्थिती आहे आजची?
आता ते आहे 200, 250, 300.
200, 250, 300.
हा,
काय बाजार वाढतील की नाही?
बाजार वाढायला पाहिजे, पण आता काय सांगता येते आपल्याला पण.
काय कशामुळे बाजार डाऊन झाले हो?
कमी जास्त कमी जास्त होत चाललेले.
आवक.
आवक कमी. दादा तुम्ही कुठून आले?
आम्ही रांजणगाव वेलफोन साऊ आणली, दिली खाली 351.
रांजणगाव. कुठली व्हरायटी घेऊन आले? काय भाव मागतायत? काय भाव दिली? 351. कितवा तोडा आहे?
चौथा.
किती खर्च येतो एकरी हो?
एक 70-80 हजार.
70-80 हजार. आता एवढ्या दूर विक्री करायला येता काय काय म्हणजे किती वर्ष येता?
रोज काय म्हणजे आम्ही 2010 पासून. हा, 2010 पासून येतो आम्ही.
किती वर्ष इकडे येता? काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय सूचना नाही, चांगलं नाही.
काही सूचना नाही.
आणि आज आवक पण कमी होती.
अशी आवक पण कमी होती आज. नक्कीच आवक कमी असल्याचं दिसून येते. आपल्यासोबत एक व्यापारी येतात. नमस्कार साहेब, आज 11 ऑक्टोबर 2025, काय टोमॅटो बाजार भाव?
टोटल बाजार साव गेले 300, 350, 400 रुपये. बाकी माल गेले 150, 200 रुपये.
काय बाजार वाढण्याची शक्यता?
शक्यता आहे एक 5-6 दिवस.
शक्यता आहे. चला, तुमची दिवाळी गोड जावं. शेतकरी बांधवांची दिवाळी सुद्धा गोड कराल व्यापारी, अशा प्रकारची अपेक्षा आहे. बनकर साहेब नमस्कार. आज तारीख आहे 11 ऑक्टोबर 2025.
नमस्कार.
काय टोमॅटोला बाजार भाव?
टोमॅटोला बाजार 150 रुपयापासून 300, 350 रुपये आणि साऊचे माल 4, 4.5 रुपये.
काय बाजार वाढतील? मेघदूत,
मेघदूत तेच आहे, 3, 3.5 रुपये.
आर्यमान
आर्यमाने 200, 300, 311, 325.
108.
बाजार जेमतेम सगळ्याची तीच आहे, फक्त मालाच्या क्वालिटीनुसार थोडीशी बाजार कमी जादा आहे.
म्हणजे सुपरला बाजार भाव
सुपरला माल जादा आहे 300, 350, साऊची 4, 4.5 रुपये. बाकीचे माल थोडे हलके माल बऱ्यापैकी माल येते 2.5, 2.5-3 रुपये आणि हलके माल 150, 200.
साधारण किती आवक झाली असेल?
आवक आज 2 दिवसापेक्षा आज आवक पूर्ण कमी आहे, अर्धी कमी आहे.
काय बाजारभाव वाढण्याची शक्यता?
बाजारभाव सरासरी हे चाललची आशा दिसते
म्हणजे सरासरी 150 ते 350.
350.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 11 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोचा बाजारभाव साधारण 150 ते 300 रुपयाचा बाजारभाव आहे. जे गावठी टोमॅटो आहेत त्याला बाजारभाव 300, 350, एखादा वकल 400 रुपयापर्यंत गेलेला आहे. 11 ऑक्टोबरला आवक कमी झालेली आहे. बाजारभाव पडल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी पण पाहायला मिळते. खर्च प्रचंड आहे, त्या मानाने बाजारभाव नसल्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. नारायणगावचे टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित असल्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यातले शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला येत असतात, परंतु सध्या बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करतोय. ज्या टोमॅटोच्या बागा उलगत आलेल्या आहेत, म्हणजे शेवटच्या टप्प्यातले जे टोमॅटो आहेत त्याचं केचप करण्यासाठी प्रक्रिया उद्योग या ठिकाणी उभारला जावा अशा प्रकारची मागणी शेतकरी बांधवांकडून होते. सभापती संजयराव काळे त्यांचं संचालक मंडळ जरी या ठिकाणी शेतकऱ्यांची काळजी घेत असलं तरी बाजारभाव डाऊन झाल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी निश्चित आहे. व्यापारी माल पडून मागतायत. सध्या बाहेरचे व्यापारी नाहीत, लोकल व्यापारी आहेत. माल पाहून जातात, नंतर ग्रुपिंगनी खरेदी करतात, अशा प्रकारची शेतकरी बांधवांची तक्रार आहे. व्यापारी बांधवांनो, दिवाळी पुढ्यात आहे, तुम्ही सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहेत, या शेतकऱ्यांचा दुवा घ्या. सध्या शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे, त्याच्या अडचणीच्या काळामध्ये तुम्ही शेतकऱ्याला साथ द्या. जर शेतकऱ्याला साथ दिली नाही तर या शेतकऱ्यांची आर्थिक अडचण खूप आहे. शेतकरी टोमॅटोच्या पिकाची प्रचंड काळजी घेत असतो, अगदी तळ हाताच्या फोडाप्रमाणे या टोमॅटो पिकाला जपत असतो आणि जर बाजारभाव नाही मिळाले तर शेतकऱ्यांनी करायचं काय, आपलं कुटुंब कसं चालवायचं, आपल्या कच्च्या बच्चांना कसं जगवायचं, असा सध्याची परिस्थिती आहे. सभापती संजयराव काळे, आपण सुद्धा जरा व्यापाऱ्यांची बैठक घेऊन काय करता येईल का, किंवा टोमॅटो संदर्भामध्ये वेगळा काही एखादा या ठिकाणचा उद्योग सुरू करता येईल का, टोमॅटोवर प्रक्रिया करणारा उद्योग चालू करता येईल का, किंवा शीतगृह चालू करता येईल का. टोमॅटो जर त्याच्यामध्ये ठेवली आणि भविष्य काळामध्ये बाजारभाव वाढल्यावर टोमॅटोची विक्री करता येईल का, असा प्रयत्न होईल का, याचाही विचार करावा. शेतकरी बांधवांना टोमॅटो नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होणं हे काही व्यापाऱ्यांच्या हातात नाही. शेवटी पुढे गिऱ्हाईक असेल तर तेही विक्री करणार आणि पुढे गिऱ्हाईक नसेल तर ते टोमॅटोची विक्री कुठे करणार, असाही प्रश्न नक्कीच आहे. शेतकरी बांधवांनो, दिवाळी पुढ्यात आहे, तुमचं दुःख समजू शकतो, परंतु नाशिवंत माल असल्याने आणि पुढे गिऱ्हाईक नसल्यामुळे शेतकऱ्यांची देखील अडचण जरी होत असली तरी व्यापारी बांधवांना सुद्धा शेवटी पर्याय नाही. पुढे जर माल विक्री झाला तर शेतकऱ्यांच्या मालाला चार पैसे ते अधिकचे देऊ शकतात. यंदाची दिवाळी शेतकऱ्यांची थोडीशी काही खुशी काही अडचणीची अशीच आहे. अर्थात खुशीची कमी आहे परंतु अडचणीची जास्त आहे. सभापती संजयराव काळे, संचालक मंडळ, आपण याबाबतची काळजी घ्याल अशी अपेक्षा आहे. आपल्यासोबत एक शेतकरी, आपण जरा त्यांच्याशी बोलूया. दादा नमस्कार, कुठलं गाव,
नमस्कार. आंधळगाव शिरूर.
कुठली व्हरायटी घेऊन आली, काय भाव मागतायत,
मेघदूत. काय 300, 320.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला काय सूचना नाही ते आज आवक भरपूर कमी झाली हा.
अच्छा, आवक खूपच कमी आहे, बाजार वाढले पाहिजे.
फक्त बाजार वाढलं पाहिजेत. बाजार वाढलं पाहिजे.
शेतकरी बांधवांची सूचना योग्य आहे. शेतकरी खूप काबाड कष्टानं टोमॅटोचं पीक घेत असतो आणि जर बाजारभाव नाही मिळाला तर शेतकरी अडचणीमध्ये येतो. जगाचा पोशिंदा तो बळीराजा सध्या खूप अडचणीचा सामना करतोय. यंदाचं टोमॅटोचं सीझन पूर्णपणे फेल गेलेलं आहे.
शेतकरी बांधव हा जगाचा पोशिंदा. सरकारने या संदर्भामध्ये काही उपाययोजना करणं गरजेचं आहे, नाहीतर एक दिवस हा शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. सरकार, आपण मायबाप आहात, मायबाप आहात, या शेतकऱ्यांना साथ द्या, सहकार्य करा. जे सरकार, जे सत्ताधारी मंडळी शेतकऱ्यांचा दुवा घेतील त्यांना या शेतकऱ्यांची साथ नक्की लाभेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.